युवा नेते या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा देतील.
भैरवनाथ महाराजाच्या यात्रेच्या निमित्तानं आज पिंपळवाडी पाबळ तालुका शिरूर जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केलेल्या आहेत आणि या भव्य शर्यतीच्या निमित्तानं अनेक बैलगाडा मालकांनी या बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्या सर्व बैलगाडा मालकांचं मी यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि आजच्या या यात्रेला शुभेच्छा देत असताना मी सर्व बैलगाड्या मालकांना या ठिकाणी विनंती करणार आहे की आता अण्णा आपण पाहिलं या अगोदरचा गेलेला बैलगाडा कंटिन्यू लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे यात्रेचं. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि महायुतीचे उमेदवार आदरणीय आढळराव दादा यांच्या प्रयत्नातनं खऱ्या अर्थाने या बैलगाड्या शर्यती या ठिकाणी चालू झालेल्या आहेत आणि या शर्यती चालू झाल्याच्या नंतर त्याला कोर्टाने काही अटी व नियम घालून दिलेले आहेत. तर सर्व बैलगाडा मालकांना विनंती असणार आहे की याची सगळ्यांनी पालन करून ह्या बैलगाडा शर्यती कायमस्वरूपी चालू राहण्यासाठी प्रयत्न खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी केला पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. आम्हा सगळ्या मान्यवरांना या ठिकाणी यात्रा कमिटीने बोलवलं, आमचा सगळ्यांचा सन्मान केला, त्याबद्दल यात्रा कमिटीचाही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मी आपल्या सगळ्यांना आंबेगाव शिरूर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय आढळराव दादा यांच्याही वतीने आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या वतीने आपल्या यात्रेला मनापासून.